मुळव्याधाचे मुळच नाहीसे करणारी ही चमत्कारिक वनस्पती, 7 फायदे जाणून आश्चर्य वाटेल. मित्रांनो, आपल्या आयुर्वेदामध्ये अनेक औषधी वनस्पतीबद्दल माहिती सांगितलेली आहे. जर आपण त्या वनस्पतींबद्दल योग्य माहिती जाणून घेतली आणि घरामध्ये काही उपाय केले तर यामुळे आपल्याला अनेक समस्या आणि आजार दूर होत असतात. आज आपण अशाच एका वनस्पतीच्या उपयोगांबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या वनस्पतीचा वापर करून आपण कोणकोणत्या आजारांवर, समस्यांवर मात करू शकतो याची माहिती पाहणार आहोत. आज आपण बिलायत या काटेरी वनस्पतीचे अफलातून असणारे फायदे पाहणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये या वनस्पतीला औषधी व जीवन संजीवनी देणारी वनस्पती म्हटलेलं आहे. त्याचबरोबर याचे अनेक फायदे देखील आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. परंतु आज आपण या वनस्पतीचा मूळ व्याधावर कशा प्रकारे प्रयोग किंवा उपाय करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला तर, नंबर 1, उपदंश तसेच विविध रोगाच्या विषामुळं अंगावर चकंदळे म्हणजेच लाल चकदे उठल्यास तसेच आईचे खराब दूध पिल्यामुळं मुलांच्या सर्वांगांवर चकंदळे आले असेल आणि खूप खाज येत असेल तर यासाठी आपण एक उपाय करू शकतो. बिलायतीच्या पानाचा रस 1 कप आणि तूप एकत्र करून दररोज सेवन करायचं आणि हेच मिश्रण संपूर्ण अंगाला लावायचं. त्याचबरोबर बाळाला दूध पाजणाऱ्या आईने सुद्धा याचे थोडे सेवन करावे. यामुळे हे सर्व रोग हमखास बरे होतात. बिलायत शीतल, रक्तशोधक, त्वचारोग नाशक आहे. नंबर 2, खरूज या समस्येवरही या वनस्पतीचं बीज प्रभावी परिणामकारक ठरत असते. त्यामुळं आपण जर या वनस्पतीच्या बिया जाळून राख करून खोबरेल तेलात मिसळून घोटून सर्व अंगाला लावायचे आहे. सर्व अंगाची खाज, खरूज, जे काही त्वचारोग असतील ते पळून जातात. नंबर 3, मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या शरीरातील रक्त साफ करण्यासाठी या बिलायतीचा उपयोग करू शकता. रक्त शुद्ध होण्यासाठी व चर्मरोगावर बिलायतीच्या फुलांचा रस 4 चमचे व तूप 4 चमचे एकत्र करून त्याचं एक मिश्रण ते दररोज 1 महिना घ्यायचं आणि वरूनही हे मिश्रण लावायचं आहे. त्यामुळं रक्त शुद्ध होण्यास मदत होते. नंबर 4, मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला एखादा विंचू चावतो त्यावेळी त्या विंचवाचं विष उतरवण्यासाठी या बिलायतीच्या मुळी 2 विड्याच्या पानात गुंडाळून खायची. विंचवाचे विष उतरते आणि स्त्रियांसाठी ही वनस्पती अत्यंत फायदेशीर आहे. त्याचबरोबर पोटासंबंधी अनेक समस्या दूर करण्यासाठी आणि सकाळच्या वेळी आपले पोट साफ करण्यासाठीही या वनस्पतीचा उपयोग केला जातो. त्यासाठी या वनस्पतीचे मूळ व ओवा घेऊन काढा करून सकाळी संध्याकाळी प्या. 10-15 दिवसातच ही समस्या नाहीशी होते असा आमचा अनुभव आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला मूळ व्याधीचा त्रास असेल तर यासाठी एक छोटासा उपाय आपण या घरामध्ये करू शकतो. हा उपाय करत असताना तुम्हाला सर्वप्रथम या वनस्पतीचे मूळ काढून घ्या. सोबतच तरोटा नावाच्या वनस्पतीच्या बिया व सैंधव मीठ घेऊन बारीक कुटून सकाळी उपाशी पोटी चिमूटभर चूर्ण घेऊन पाण्याबरोबर सेवन करा. मूळव्याधाचे कोंब सुकून गळून पडतील. काढा पिणे शक्य होत नसेल तर या काढ्यात गुळाचा उपयोग करूनही तुम्ही पिऊ शकता. तर मंडळी, अशी ही वनस्पती चमत्कारिक आणि अत्यंत प्रभावी आहे, अनेक आजारांवर रामबाण ठरणारी आहे. तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास कुठेही माळरानावर दिसली तर या वनस्पतीचे उपयोग घ्यायला मात्र विसरू नका. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.